Smartshala presents.
माझे नाव अभिज्ञान प्रवीण मुंजमकर आहे. मी पहिलीत आहे. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च डिजिटल शाळा बोर्डा आहे. मी महावाचन करून दाखवतो. माझे नाव अभिज्ञान मुंजमकर आहे. मी वरसात राहतो. मला एक बहीण आहे, तिचे नाव शौर्य आहे. मी जिल्हा परिषद उच्च डिजिटल शाळेत शिकतो. मी पहिलीत आहे. आमचे शिक्षक चांगले शिकवतात. ते मुलांवर खूप माया करतात. मला ते फार आवडतात. माझे वडील नोकरी करतात व आई घरचे काम करते. मी व माझे कुटुंबीय सुखी आहोत. खालील प्रश्नांची तोंडी उत्तरे सांगा. Answer in one word. माझे नाव काय? माझे नाव अभिज्ञान मुंजमकर आहे. मी कुठे राहतो? मी वरसात राहतो. माझी आई काय करते? माझी आई घरचे काम करते. रिकाम्या जागा भरा. Fill in the blanks. Mumbai. मी मुंबईत राहतो. आई करते. मला ते फार आवडतात. Bye bye.
मित्र हो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कृपया लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.